It's all about humanity.
तर हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज कॉलेजच्या इंडस्ट्रीयल व्हिजिटला चाललो आहे. पिकनिक आहे, फुल मजा येणार आहे. हे बघा, हे सगळे मित्र आहेत माझ्यासोबत, फुल मजा करणार आहे गाडीत. आणि तुम्ही गाडीची नक्कीच मजा बघा, फुल मजा येणार आहे. तर चला जाऊया. हा भाऊ सकाळी सकाळी गाडीच्या ट्रेनच्या बाहेर लटकून आला आणि एवढा गारडला की भेटतो डायरेक्ट चालच घ्यावं लागली व्हायला. काय माणूस आहे भैया. सकाळी सकाळी थंडी भरल्यामुळे आम्ही इथे चाय प्यायला आलोय सगळेजण कॉलेजच्या बाहेर. आता जाऊन बसमध्ये बसूया, चाय प्याय. बघा गारडला अक्का बाई म्हणतोय.
ब्लॉग आपण सबस्क्राईब करूया. सबस्क्राईब.
काय करायचं?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा म्हणते, सबस्क्राईब करा चॅनलला खरंच. सगळ्यांची चाय पार्टी चालू आहे. हे बघा, स्पॉन्सर प्रथम मोरे भाई सगळ्यांचा, सगळे चाय. तर या कॉलेजच्या बस आहेत आणि आपण जाणार आहे इंडस्ट्रियल व्हिजिटला कॉलेजकडून. चला जाऊया पटपट. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आपण इंडस्ट्रियल व्हिजिटच्या इथे आलोय. इंडस्ट्रीच्या इथे दाखवतो पॉवर प्लॅन इलेक्ट्रिसिटी कशी निर्माण होते ते इथे दाखवलं आहे आम्हाला. आतमध्ये तर मो मोबाईल घेऊन जायला अलाउड नाही, बाहेरूनच तुम्हाला त्या इंडस्ट्रीचं नाव दाखवतो आणि जाऊया आपण. इथे इंडस्ट्री आहे आणि हा गेट आहे, इथून आतमध्ये जायचं. नाही का, आमच्या कॉलेजचे सगळे पोरं आहेत इथे.
ब्लॉग चालू झालाय.
आणि ही इंडस्ट्री अख्खी. तर हे बघा, ही इलेक्ट्रिसिटी जनरेट करते ही कंपनी. नॉर्मल रुरल एरियासाठी, गावांसाठी वगैरे ही हे लोक जनरेट करतात इलेक्ट्रिसिटी इथून. हे बघा पूर्ण अशी. आम्ही डॅमच्या पायऱ्या चढतोय. हे बघा सगळेजण, एवढेच पब्लिक चढले अजून तरी, बाकीचे पब्लिक सगळे मागे आहेत. आम्ही डॅम चढतोय हळूहळू, जे की पाणी इंडस्ट्रीमध्ये जातं. इथं फुल धरणा येऊन यांची मजा चालली आहे बाई, स्पीकर विकर लावून हे बघा. यांनाच माहिती बाई इंडस्ट्रियल विजिट आले का काय करायला आलेत, फुल नाचतोय तिथे बघा. तर आपण धरणाच्या खाली आलोय आणि हा भाऊ आपल्याला माहिती देणार की कसं इथं वर्किंग वगैरे होतं. तर ते
So guys, is Vishal here and
Marathi.
हे आपण बघू शकतो, इथे ही नदी आहे, मतलब रिव्हर आहे, छोटं तलाव बोलू शकता, रिव्हर बोलू शकता, बरोबर? डॅम आपण. आणि नंतर हे पाणी इथं पूर्ण स्टोरेज करून सण इथं डॅमला सर्क्युलेट होत चाललं आहे. तिथं ते त्याचे वॉल्व्ज आहे, ते ओपन करतात तिथं.
ते पुढे जाऊन सिस्टमला कनेक्ट होतात. म्हणजे पुढे जाऊन हे जे वॉल आहे ना ते ओपन करतात एका वेळेला. हा सध्या मेंटेनन्सचं काम चालू आहे म्हणून एक युनिट बंद केलेलं आहे. युनिट इन the sense एक जनरेटर बंद केलं आहे, पण दुसरं चालू आहेत. ओके. आणि ही जी नदी आहे, आम्ही खूप कन्फ्यूज आहे इथं, कारण याचं इन्कमिंग कुठे आहे ते दिसत नाही. असं वाटतं की फक्त स्विमिंग पूल बनवून ठेवलं <laughs> आहे की नाही?
हा, ते तर आहेच आहे भाई.
हो ना. बघायला गेलं तर स्विमिंग पूल वाटतं. आम्ही यांचा कानाकोपरा बघतोय, पण कानाकोपरा बघताना सुद्धा दिसत नाही की याचं इन्कमिंग कुठे आहे. नंतर आम्हाला माहीत कळालं की या साईडनी अंडरग्राऊंड त्यांनी टनल बनवलं आहे, जिथून अंडरग्राऊंड वॉटर येतं. कारण त्या साईडनी टाटा पॉवर हाऊसपासून ते ते आउटपुट जनरेट करून आम्हाला ते सर्क्युलेट करतायत. त्यानंतर त्यांनी अंडरग्राऊंड टनल एक ओपन केलं आहे. अंडरग्राऊंड टनलवरून हे पाणी इथपर्यंत आलं आहे. आणि हे बघा,
आणि हे आपल्या इथे पोरं हात धुत आहेत बघा काय.
काही ठिकाणी ए कपडे नका काढा रे. हा आता मी पण जरा जातो इथं.
तर भावाची माहिती आवडली असेल तर ब्लॉगमध्ये खरंच लाईक करा, त्यांनी मस्त सांगितलं तुम्हाला.
सो इथं पाणी इथं येतं, त्यानंतर इथून इथं वॉल याच्यावर मतलब इथं गेट आहे मोठं.
मी पण
हे बघा इथं गेट आहे. So this is a gate. याची माहिती अशी इथल्या वर्कर्स लोकांनी आणि इथल्या इंजिनियरने आम्हाला सांगितलं की हे फक्त दिवसातनं तीन तास मॉर्निंग आणि इव्हनिंग, म्हणजे असे सहा तास मॉर्निंग तीन तास आणि इव्हनिंगला तीन तास, जेणेकरून ये जनरेशनला दर दिवशी सहा दिवस सहा जर दर दिवस सहा घंटे मॉर्निंग आणि इव्हनिंग ऑनली. ओके,
काय होतं मॉर्निंग आणि इव्हिनिंग ते पण सांग.
ओपन कर, हे ओपन करतात, पाणी जनरेट करतात ते लोक, इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात.
ओके, इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात.
आणि हे बघा इथं लेवल दिलेलं आहे, वॉटर इंडिकेटर, हे किती मोठं नाईन्टी सेवन पॉईंट सिक्स्टी मीटरपर्यंत दिसतंय.
हां, हे वॉटर इंडिकेटर आहे.
एक मीटर या
येस, वॉटर मीटर आहे.
पाणी तर स्वच्छ नव्हतं.
हम्म, पण ठीक आहे.
हा, आणि मग पिकनिक चालली आपली इथं.
हे बघा इथं पिकनिक चालली बाई. तर ही स्टे इंडस्ट्री मागची बाजू त्याची. हे बघा, फायनली इंडस्ट्रियल सर्व्हिस संपली आमची.
मला तर काय दिसतच नाही माझ्या फोनचं.
हे बघा मागे इंडस्ट्रीचा बॅनर आहे. तर आता घरी चाललोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.